अभंग ओवी कथा कविता घेऊन लेणे हाती, अमुची ओळख अमुची भाषा अमुची माय मराठी. 27 फेब्रुवारी रोजी मराठी राजभाषा दिवस सर्वत्र साजरा केला जातो. मराठी भाषेतील ज्येष्ठ साहित्यकार आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या वाढदिवशी मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. आज आपण मराठी राजभाषा दिनानिमित्त मराठी विलोमपद पाहूया. विलोमपद म्हणजे अशी वाक्ये जी उलट सुलट वाचली तरी सारखीच असतात. चिमा काय कामाची, भाऊ तळ्यात उभा, रामाला भाला मारा, काका वाचवा काका, काका वाहवा काका, ती होडी जाडी होती, तो कवी डालडा विकतो, तो कवी मोमो विकतो, तो कवी सामोसा विकतो, तो कवी कोको विकतो, तो कवी ईशाला शाई विकतो, तो कवी रीमाला मारी विकतो, तो कवी वामाला मावा विकतो, तो कवी व्हीटीला टीव्ही विकतो, तो कवी विकीला किवी विकतो, तो कवी चहाच विकतो, तो कवी का विकतो, तो कवी लीली विकतो, तो कवी उमाला माऊ विकतो, तो कवी ठमाला माठ विकतो, तो कवी कणिक विकतो, तो कवी बेड व डबे विकतो, तो कवी ठमीला मीठ विकतो, तो कवी चक्काच विकतो, तो कवी हाच चहा विकतो, तो कवी राशीला शिरा विकतो, तो कवी टोमॅटो विकतो. टेप आणा आपटे, शिवाजी लढेल जीवाशी, सर जाताना प्या ना ताजा रस, हाच तो चहा. मराठी राम. तुम्हालाही अशी काही विलोमपदं माहिती असतील तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा.